नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहे टोलानी कॉलेजला. तर टोलानी कॉलेजमध्ये आणि इथंमध्ये संपूर्ण जे 12वी सायन्स झालेले मुलं असतात ते इथं ॲडमिशन घेऊ शकता. आणि भरपूर मोठं कॉलेज आहे मित्रांनो, बघू शकता पाठीमागे एकदम जहाजाचं पण इथं शिक्षण देण्यात येते मित्रांनो. आणि इथं संपूर्ण कोर्स इथं आहे, तर इंजिनिअरिंगपासून तर डिप्लोमापर्यंत इथं कोर्स आहेत. आणि हे टोलानी कॉलेज आत्ताच चालू झालं आहे, जस्ट नवीन. तर बघू शकता कशा प्रकारे जहाज आहे आणि संपूर्ण जहाजाचं पण तुम्हाला ट्रेनिंग देण्यात येईल. आणि संपूर्ण असं बघू शकता पाण्यामध्ये पण तुम्हाला ट्रेनिंग देणार, वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग देतात. तर बघू शकता किती मोठं जहाज आहे आणि हे संपूर्ण डायरेक्ट प्रत्यक्ष प्रॅक्टिकलमध्ये तुम्हाला जहाज इथं आणलं आहे आणि जहाजामध्ये फुल एकदम प्रॅक्टिस देणार. बघू शकता हे TMI Tolani असं कॉलेज आहे समोर एकदम. आणि हे तळेगाव चाकण हायवे रोडला कॉलेज आहे टोलानी कॉलेज. आणि जबरदस्त आहे मित्रांनो, बघू शकता पूर्ण इंडियन नेव्हीचं इथं संपूर्ण तुम्हाला इथं या कॉलेजमध्ये शिकवल्या जाते. आणि संपूर्ण इथं इंजिनिअरिंग कॉलेज आहे मोठं. आणि बघू शकता ह्या संपूर्ण एरिया आहे मित्रांनो हा कॉलेजचा. जर कोणाला ॲडमिशन घ्यायची असेल तर घेऊ शकता तुम्ही या कॉलेजला येऊन. आणि दिसायला पण कॉलेज भारी आणि शिक्षण पण एकदम जबरदस्त आहे. तर आम्ही इथं ॲडमिशनसाठी चालू होतो, पण ॲडमिशनला इथं टक्केवारी कमसे कम 60 टक्केवारीच्या वरती मार्क्स पाहिजेत, त्याच्यानुसार इथं ॲडमिशन होते. आणि इथं एकदम चांगल्या प्रकारे कॉलेज आहे. जर कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर घेऊ शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ तुमच्यासाठी आज कॉलेज चांगला स्पेशल बघू शकता तुम्ही.
तर तिच्यामध्ये शिकवतात राव जहाजात. हा, बघ ना, पाणी गिनी सगळं सुविधा आहे.
हा, ऑल सुविधा आहे तिच्यात.
कॉलेज.
हे थांब, टाकली आहे गाडी.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे TMI कॉलेज आहे आणि हे नवीनच कॉलेज ओपन झालं आहे आपल्या चाकण ते तळेगाव रोडला हे कॉलेज आहे. आणि संपूर्ण इथं नेव्हीचं बघू शकता शिकवल्या जाते आणि एकदम जबरदस्त मित्रांनो. जर नेव्ही पायलट होण्यासाठी हे कॉलेज एकदम चांगल्या प्रकारे आहे मित्रांनो आणि संपूर्ण इथं तुम्हाला शिकवतात या कॉलेजमध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो हे TMI कॉलेज आहे आणि आताच हे लेटेस्ट नवीन कॉलेज ओपन झालं आहे. आणि बघू शकता कशा प्रकारे पाणी पण आहे, या पाण्यामध्ये प्रत्यक्ष तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवणार आणि जहाज पण तिथं आणून ठेवलं आहे तुम्हाला प्रॅक्टिकलसाठी. तर जहाजामध्ये कशी ॲक्टिव्हिटी केल्या जाते ते पण याच्यामध्ये तुम्हाला शिकवले जाणार आहे. बघू शकता छोटी समोर अशी बोट पण आहे, त्या बोटमध्ये पण तुम्हाला असं शिकवतात. तर मित्रांनो हे कॉलेजचा संपूर्ण परिसर बघू शकता कशा प्रकारे कॉलेज आहे. तर जर कोणाला ॲडमिशन घ्यायचे असेल तर नक्की तुम्ही कॉलेजला येऊ शकता आणि ॲडमिशन घेऊ शकता. चाकण ते तळेगाव हायवे रोडला हे कॉलेज आहे TMI कॉलेज. आणि पुण्यामध्ये फर्स्ट टाईम हे असं कॉलेज आपण बघितलं आहे. जहाजाचं संपूर्ण शिक्षण या कॉलेजमध्ये दिलं जात आहे आणि संपूर्ण जहाजाची माहिती देतात या कॉलेजमध्ये संपूर्ण बघू शकता. आणि पाणी पण असं त्यानं वेगवेगळ्या प्रकारचं पाण्यामध्ये प्रकार येतं आणि वेगवेगळ्या पाण्यामध्ये काय काय ॲक्टिव्हिटी असतात ते संपूर्ण तुम्हाला इथं कोर्समध्ये शिकवतात पायलट होण्यासाठी जहाजामध्ये. तर अशा प्रकारे व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. तर आमच्या वैभव सरला आणलं होतं सोबत.